श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1943व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण द्वादशी, बुधवार दिनांक 20 ऑगस्ट 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 26/8/1995, बैठक क्रमांक 187. सांगली येथे संकल्पित श्री गुरुसेवा सत्संग मंडळातील भक्तांना दिनांक 4/2/1995 रोजी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांनी केलेले मार्गदर्शन. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, आपल्या जीवनात सुखदुःखाचा लाभ झाला तरी त्याची आपणास कधीही आठवण होत नाही. तात्पुरता विचार येतो, तो विचार गेला की आपण पुन्हा आहे त्या विचाराकडे जायला लागतो. असं आपण करायचं नाही. आपल्या जीवनामध्ये त्याबरोबर प्रपंचाचा त्याग करायचा नाही. अवास्तव वैराग्याचा आव आणायचा नाही. प्रपंच चालू ठेवायचा. प्रपंचाने काहीही होत नाही. काही लोकांची वेडी समजूत आहे की आपण प्रपंचात अडकल्यामुळे परमार्थ करू शकत नाही. असं काही नसतं. प्रपंच चालूच राहतो, त्याला फारसं महत्त्व द्यायचं नाही. पण तुमच्या जीवनामध्ये अध्यात्माची गोडी निर्माण होते आहे. अध्यात्म म्हणजे शरीर असा त्याचा अर्थ. आपल्या ठिकाणी जो वास करतो तो कोण वास करतो याचा आपल्याला शोध घ्यावा लागतो आणि त्याचा जेव्हा शोध लागतो तेव्हाच माणसाच्या मनाला शांती लाभते, आनंद लाभतो. इथपर्यंत तुम्ही जाऊ शकाल की नाही याबाबत मी थोडा साशंक आहे. पण तुम्हाला तुमचे गुरु भेटले असतील तर, आणि जर तुम्हाला आशीर्वाद दिले असतील तर ती सुद्धा अध्यात्माची जोड होऊ शकेल.
प्रत्येकाने ईश्वराचा लाभ घ्यावा, दर्शनाला यावे.
अनेकांनी ईश्वराचा लाभ घ्यावा, दर्शनाला यावे. दर्शन हा एक संस्कार आहे. तुम्ही नगरला येऊन जाता, तुम्ही येता की नाही मला माहिती नाही. दर्शन लाभ आहे हा तुमच्या जीवनामध्ये. आपल्या मनावर नाना प्रकारची आवरणे आलेली असतात, नाना प्रकारचे विचार आलेले असतात. ते विचार आपल्याला कुठेही स्वस्थ बसू देत नाहीत. दर्शनाच्या लाभामुळे ही आवरणे दूर होतात. मनाला एक प्रकारची शांती लाभते. तुम्ही सर्व लोकांनी दर महिन्याला भरवताय हा सत्संग तो अवश्य चालू ठेवावा. पुढच्या वर्षी जेव्हा मी वाडीला येईन, तुमच्या या सत्संगाला माझ्याकडून आशीर्वाद देईन आणि तिथून पुढे तो अधिकृत झाला असे तुम्ही लोकांनी समजावे.
एक वर्षभर तुम्हाला काय करता येतं, कसे वागू शकता, किती माणसे किती गोळा करू शकता? माणसं गोळा करणे हा त्या पाठीमागचा हेतू नव्हे, पण चांगली माणसे, चांगल्या विचारांची माणसे, ज्याची योग्यता आहे, समज आहे अशी माणसे. त्याचबरोबर कुठल्याही माणसाला कमी लेखू नका, त्याची किंमत कमी ठेवू नका, त्याला तुमच्यात सामावून घ्या आणि अशा प्रकारचा सत्संग तुम्ही करा. पुढच्या वर्षी मी आलो आणि तुम्ही मला जर सांगलीला बोलावलेत तर अधिकृत मान्यता देईन. तुम्ही जर म्हणाला नाही आले तरी चालेल तर मी नाही येणार. तुम्हाला सर्वांना मी आता आशीर्वाद देतोच आहे. तुम्हा सर्वांचे कल्याण होईल. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 26/8/1995, बैठक क्रमांक 187. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, भाग 39. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. भगवंताचे वैशिष्ट्य म्हणजे ते सर्व माणसांना येथे जन्माला घालत असतात व सर्वांना निरनिराळ्या माया निर्माण करून त्यात तेच त्यांना प्रथम अडकवून ठेवीत असतात. त्यानंतर त्यांना जेव्हा योग्य वाटेल तेव्हा त्या त्या व्यक्तीला या चरणांपाशी, शक्तीपाशी उद्धारासाठी आणून सोडत असतात. त्याच्या पुढील प्रगती मात्र त्या त्या व्यक्तीने स्वतः या शक्तीची सेवा करून घ्यायची असते. हा प्रकार समुद्राच्या लाटांप्रमाणे चालू असतो. एक लाट किनाऱ्याशी आली की तिच्या पाठोपाठ दुसरी, नंतर तिसरी, अशा एका पाठोपाठ अनेक सारख्या नवीन लाटा येतच राहतात व पहिल्या आलेल्या लाटा मागे मागे जात राहतात. ही लीला खरोखरीच अगाध आहे. आपल्या शास्त्रज्ञ मंडळींना अजून या लाटांच्या निर्मितीमागचे खरे कारण लक्षात आलेले नाही. हे खरोखरच आश्चर्यजनक आहे. मनुष्याने आजपर्यंत कितीही शोध लावले असले तरी तो सर्व गोष्टींचा अजून शोध लावू शकलेला नाही. खरे पाहता शोध म्हणजे काही नवीन निर्मिती तो करीत नसतो, पण अंधारातील वस्तुस्थिती हे ज्ञान तो फक्त उजेडात आणीत असतो. मनुष्य कधीही निसर्गावर ताबा ठेवू शकणार नाही की कधी निसर्गाचे चक्र बदलू शकणार नाही. आज मनुष्याने खूप मोठाली धरणे बांधून अनेक ठिकाणी नद्यांचे पाणी अडवलेले दिसून येते, पण हा पाणी अडवण्याचा प्रयत्न कधीही कायमस्वरूपी राहणार नाही. कधीतरी हे धरणे फुटून नद्या त्यांच्या नैसर्गिक रूपाने पुन्हा वाहू लागतील. त्याचप्रमाणे हल्ली मुंबईसारख्या अनेक समुद्र काठावरील शहरात समुद्रामध्ये मातीची भर टाकून तो मागे हटवण्यात येत आहे. हे सुद्धा धोक्याचेच आहे. अशा पद्धतीने भराव टाकून जमिनीचे क्षेत्र वाढेल, परंतु त्यामुळे पाण्याची उंची मात्र वाढत जाईल व तीच पुढे त्या शहरांना धोका निर्माण करेल. हे अजून कोणीही लक्षात घेत नाही.
हे जे मी सांगत आहे त्याची सत्यता पुढील काळात आल्याशिवाय राहणार नाही. ईश्वराने मनुष्याला मन व विचार करण्याची बुद्धी जी दिली आहे त्याचा योग्यरित्याच उपयोग होणे जरुरीचे आहे. निसर्गाविरुद्ध व ईश्वरी शक्तीविरुद्धच जर मनुष्य आपली बुद्धी वापरू लागला तर त्याला त्यात यश कसे येईल? कलियुग सुरू असल्याने आधीच निसर्ग विकलांग होत चालला आहे. अंतराळात पृथ्वी व सूर्यामधील अंतर कमी होत आहे. त्यामुळे पृथ्वीवर उष्णतेचे प्रमाणही वाढतेच आहे. विज्ञानाचा शेवट ही त्यामुळे जवळजवळ येऊ लागला आहे. या सर्वांचा परिणाम आता मनुष्याच्या उत्पत्तीवर होणार आहे व त्यामुळे नवीन येणारी संतती मुकी, आंधळी व बहिरी अशी अधिक प्रमाणात येऊ लागेल. एकंदरीत काळ फार विचित्र येईल. देशाला व समाजाला आधार असलेल्या व्यक्तीचे जीवन धोक्यात येईल व इसवी सन 1998-99 वर्ष तर सर्वत्र वाईट वातावरणाचेच असेल. काही ठिकाणी शरीराने दांडगी परंतु मनाने व बुद्धीने मंद अशी मुले जन्मास येतील. या सर्वांपासून दूर राहायचे असेल तर मनुष्याने ईश्वरी शक्ती प्राप्त झालेल्या अशा व्यक्तींच्या सहवासात जाऊन त्या शक्तीची सेवा करणे गरजेचे आहे. समाजात अशा ईश्वरी शक्ती प्राप्त झालेल्या व्यक्ती फारच दुर्मिळ आहेत, परंतु तुम्ही भाग्यवान असल्याने तुम्हाला आमच्यासारख्या व्यक्तीचे नित्य दर्शन लाभत आहे. आता या तुम्हाला सदैवाने सहजगत्या लाभलेल्या संधीचे सोने करून घेणे तुमच्या हातात आहे. एक प्रकारे तुमच्यासमोर सोन्याचे ताट वाढून ठेवले आहे. आता तुमच्यापैकी ही संधी जो सोडेल त्याला पुढील जीवनात पश्चाताप करीत बसण्याची पाळी येईल. खरे पाहता ईश्वरी शक्ती ही माणसाच्या जीवनाला संजीवनी देणारी शक्ती आहे. तेव्हा या शक्तीची सेवा करणे तुमचे कर्तव्यच आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.